देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा देवा तुची गणेशू सकलार्थमती प्रकाशू म्हणे निवृत्तीदासू अवधारी जोजे. महायोग पीठे तटे भीमरत्यं वरं पुंडरीकाय दातुं मुनींद्रे समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंग.
पांडुरंग करू प्रथम नमन, हा पांडुरंग करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू
प्रथम नमन. आ दुसरे चरण आ आ आ संताची आ दुसरे चरण आ आ आ संताची आ त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. दुसरे आहा आ दुसरे चरण आ आ आ संताची आहा.
चरण त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरण संतांचिया त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. जयांची केलिया स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण ते जीवन दुसरी चरण ते गुरूंचे नमस्कारोनी आता. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग जगद्गुरु जगदमान्य संत शिरोमणी तुकोबाराय यांचा मागणीपर प्रकरणातील 3 चरणांचा अभंग तुमच्या सेवेकरता निवडलेला आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला
हा अभंग तुकोबारायांचा आहे. तुकोबाराय कोण होते? तुकोबाराय कोण होते? घरामध्ये फुटकं ताट, गळका माठ, तुटकी खाट, परंतु सदैव वैकुंठाची वाट, असा ज्यांचा परमार्थामध्ये थाट, असे माझे तुकोबाराय होते. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला
तुकोबाराय कोण होते? तर तुकोबाराय इंद्रायणीच्या काठी उठलेलं भक्तीचं वादळ, भागवत धर्माच्या ग्रंथाला लागलेलं गोड असं फळ आणि प्रगल्भ बुद्धिवंतांच्या देखील बुद्धीला न मुगणारं कोड म्हणजे माझे तुकोबाराय होते. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
मला ह्या गोष्टीचा अभिमान वाटतो की भगवंतांनी मला भारत भूमीमध्ये जन्माला घातलं, कारण भारतासारखा देश या जगाच्या पाठीवर नाहीये. कारण भारत देशाचं वैभव सांगायला गेलं तर माझे नाथ बाबा भागवतामध्ये वर्णन करतात, भरतखंडी नरदेह प्राप्ती येतो परमभाग्याची संपत्ती. भारत देशामध्ये जन्माला येणं हीच आपली खरी संपत्ती आहे. असं म्हटलं जातं की अयोध्या ही वैराग्य भूमी आहे, वृंदावन ही प्रेमभूमी आहे, पण माझा महाराष्ट्र ही संतांची भूमी. या संतांच्या भूमीमध्ये, या महाराष्ट्र भूमीमध्ये अनेक संतांनी जन्म घेतला. महाराजांनी त्या ठिकाणी गोड वर्णन केलेलं आहे. पवित्र ते कुळ पावन हा देश, जेते हरीचे दास जन्म घेती. माझे ज्ञानोबाराय या भूमीमध्ये जन्माला आले, माझे तुकोबाराय या ठिकाणी जन्माला आले, म्हणून महाराष्ट्र ही संतांचं राष्ट्र आहे. ऐका मंडळी, जाता जाता मी तुम्हाला एक महाराष्ट्र कशाला म्हणायचं मी त्याची व्याख्या सांगून जाईन. महाराष्ट्र कशाला म्हणायचं? माणसाने माणूस बनून जीवन बनवा धष्टपुष्ट, माणसाने माणूस बनून जीवन बनवा धष्टपुष्ट. शास्त्र सांगतं संतांच्या ताटातलं खाल्लं पाहिजे उष्ट. वारकरी संप्रदायामध्ये लागत नाही जातपात आणि काष्ट, आणि याच राष्ट्राचं नाव आहे महाराष्ट्र.
वा वा
म्हणून या संपूर्ण जगाच्या पाठीवरती भारतासारखा देश आणि महाराष्ट्रासारखं राष्ट्र नाही. संत आपल्या जीवनामध्ये का महत्वाचे आहेत? संत स्वतः जन्म घेतात परंतु आपला जन्म सफल करतात. मायबाप आपल्याला जन्माला घालतात परंतु अध्यात्म देत नाहीत, परंतु आपल्याला जन्माला न घालता जे आपला जन्म सफल करतात त्यांना संत म्हणतात.
वा विठ्ठला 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 विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. मग अशा संत श्रेष्ठ तुकोबारायांचा अभंग या ठिकाणी सेवेकरता निवडलेला आहे. मला या ठिकाणी देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी या फक्त मराठी चॅनलच्या माध्यमातून कीर्तनरूपी सेवेचं पुष्पक गुंफण्याचं भाग्य या ठिकाणी प्राप्त झालं. त्यामुळे पुनश्च एक पहिल्यांदा सुरुवातीला फक्त मराठी चॅनलचे आणि त्यांच्या संपूर्ण संचाचे मनापासून आभार मानते. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
हा अभंग मागणीपर प्रकरणातील आहे. तुकोबाराय या अभंगाच्या माध्यमातून भगवान परमात्म्याकडे मागणं मागतायत, संत महात्मे देवाकडे मागणं मागतात. तुम्हाला आम्हाला देखील भगवंताकडे मागणं मागण्याचा अधिकार आहे, परंतु काय मागावं, कसं मागावं हे आपल्याला त्या ठिकाणी कळत नाही. आपण भगवंताच्या समोर मागणीची यादीच यादी तयार करून ठेवत असतो रात्रंदिवस, परंतु देव काही त्यातली एकही मागणी पूर्ण करत नाही. याला कारण का? कारण आपल्या मागणीमध्ये कुठंतरी स्वार्थ दडलेला असतो. आपण स्वतः करता नेहमी मागत असतो. एक उदाहरण लक्षात घ्या, इथे बसलेल्यापैकी कोणाला एकाला देव प्रसन्न झाला होणार नाही, कारण आपण तेवढे पुण्यवान नाही. परंतु तसं समजा की कोणा एकाला देव प्रसन्न झाला आणि विचारलं की बोल भक्ता, मी तुला प्रसन्न झालो आहे, तुला वाटेल ते तू माग. आपण म्हणू का हो माझा संपूर्ण महाराष्ट्र कोरोनामुक्त व्हावा, असं आपण म्हणणार नाही. आपण त्या ठिकाणी म्हणू की देवा आता प्रसन्न झालाच आहेस ना, तर तुला जेवढ्या गाड्या, जेवढे बंगले, जेवढे पैसे देता येतील ना तेवढे मला एकट्याला दे. म्हणजेच काय, वाढावे संतान गृही भावे धनधान्य.
गृही व्हावे
आपली जी काही मागणी असते ना ती आपल्या संसाराकरता असते, आपल्या प्रपंचाकरता असते. परंतु संत महात्म्यांची मागणी मी तुम्हाला सांगून जाईल. त्या ठिकाणी माझ्या ज्ञानोबारायांनी पसायदानातून एक मागणं मागितलेलं आहे भगवान परमात्म्याकडे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मे रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे.
भूता परस्परे जड मैत्र जीवा.
खळ म्हणजे वाईट, व्यंकटी म्हणजे वाकडं. ज्ञानोबाराय म्हणतात ज्याने कोणी माझं वाकडं केलं ना त्याचं देखील प्रत्येक कर्म हे सत्कर्माला लाभो, हीच माझी भगवंताच्या चरणी प्रार्थना आहे, हेच माझं भगवंताच्या चरणी मागणं आहे. म्हणून संतांच्या मागणीमध्ये आणि आपल्या मागणीमध्ये कुठंतरी फरक आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
संतांच्या मागणीमध्ये तुम्हाला सांगून जाईल की त्या ठिकाणी माझ्या नामदेवरायांनी त्या ठिकाणी जगाच्या कल्याणाकरता शतकोटी अभंगाची प्रतिज्ञा केली. शतकोटी अभंग लिहून पूर्ण झाल्यानंतर ते भगवंतासमोर ठेवले. ठेवल्यानंतर भगवंतांनी प्रसन्न होऊन विचारलं, महाराज या शतकोटी अभंगाच्या बदल्यामध्ये तुम्हाला वाटेल ते तुम्ही मागा. माझ्या नामदेवरायांनी शतकोटी अभंगाच्या बदल्यामध्ये भगवान परमात्म्याकडे स्वतःकरता काय मागितलं नाही, बायका पोरांकरता काही मागितलं नाही, तर काय मागितलं? अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा माझी या सकळा हरीच्या दासा.
व्हावे तया कुळा माझ्या सकळा हरीच्या दासा.
माझे जे हरीचे दास आहेत ना त्यांना अकल्प असं उदंड असं आयुष्य लाभावं. आणि एवढंच नव्हे तर ही संत मंडळी सुखी असो.
सुखी असो.
हे म्हणून संतांच्या मागणीमध्ये आणि आपल्या मागणीमध्ये फरक आहे. आपलं मागणं म्हणजे कसं, आपण मंदिरामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी आपण आपली चप्पल मंदिराच्या बाहेर सोडतो. मंदिरामध्ये गेल्यानंतर भगवान परमात्म्याकडे हात जोडतो आणि काय म्हणतो, देवा आता मी तुझ्या दर्शनाकरता आलो आहे, परंतु तू जरा वेळ माझ्या चप्पलकडे लक्ष ठेव. म्हणजे काय मागावं कसं मागावं हे आपल्याला त्या ठिकाणी कळत नाही. परिणाम असा की भगवान परमात्म्याकडे जरी आपण गेलो ना तरी तो आपल्याला प्राप्त व्हावा अशी आपल्या मनामध्ये भावना नसते. मग त्या ठिकाणी भगवंताला काय अपेक्षित असतं? भक्ताच्या ठिकाणचा भाव अभिप्रेत असतो, कारण भगवंत हा भावाचा भुकेला आहे. देव भावाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला. विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
आपण भगवंताच्या दर्शना गेल्यानंतर त्या ठिकाणी भगवंताला हात जोडून प्रार्थना करतो की भगवंता, एक प्रार्थना करतो की भगवंता मला सुखी ठेव. कोणी वेगळं मागतं का हो? कोणी वेगळं मागत का? असं तुम्ही म्हणता भगवंता मला दुःख दे, कारण त्या ठिकाणी नाथबाबा वर्णन करतात, मज लागे दुःख व्हावे ऐसा कोणी भविना जीवे, न वांचिता दुःख पावे येनेन स्वभावे स्वतंत्रता.
ऐसे कोणी न येन
मला दुःख दे असं मात्र कोणी म्हणत नाही. म्हणून संतांच्या मागणीमध्ये आणि आपल्या मागणीमध्ये कुठंतरी फरक आहे. संत मायबाप त्या ठिकाणी जगाच्या कल्याणाचा विचार करतात. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती परोपकारी.
संतांची
त्या ठिकाणी संतांच्या मागणीमध्ये भगवंत तुकोबारायांना म्हणतात, महाराज तुम्ही आमच्याकडे काहीतरी मागणं मागून घ्या. तुकोबाराय म्हणतात, भगवंता तुमच्याकडे काही मागायचं नाही, ही आमच्या वंश परंपरेची रीत आहे, ती आमच्या वडिलांपासून चालत आलेली वंश परंपरा आहे.
काही
काही मागणे हे आमानुचित, वडिलांची रीत जाणत तसे.
वडिलांची
मग त्या ठिकाणी काही भक्त भगवंताकडे प्रश्न करतात, भगवंता तुम्ही तर म्हणता की संत महात्मे तुमच्याकडे काही मागत नाहीत, पण आमच्या तुकोबारायाने तुमच्याकडे हक्काने मागितलं, हट्टाने मागितलं. काय मागितलं? अभंगाचं प्रथम चरण.
माझ्या वडिलांची मिरासी का देवा, माझ्या वडिलांची मिरासी का देवा,
आवाज आवाज.
माझ्या वडिलांची मिरासी गा देवा, माझ्या वडिलांची मिरासी गा देवा.
तुझी चरण सेवा पांडुरंगा, तुझी चरण सेवा पांडुरंगा, उपवास पारणे राखिला दारवंटा, उपवास पारणे राखिला दारवंटा.
तुझी चरण सेवा, तुझी चरण सेवा, पांडुरंगा पांडुरंगा, उपवास पारणे राखिला दारवंटा, उपवास पारणे राखिला दारवंटा.